काय मग, काय म्हणते तब्येत शोभा, बरं लागते? हो बाई, बरं लागते आता. आज लय बरं लागून राहिलं कालच्या पेक्षा. कालचा दिवसभर झोपूनच होती बापा, जेवली नाही काही नाही, झोपून होती नुसती. आज थोडस बरं लागून राहिलं.
बरं मग भाऊजी, कशी झाली मग यात्रा? बाबा जमलं, झालं दर्शन मस्त, धक्का बुक्की काही? मस्त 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 झाली बा शांतनू यात्रा मस्त, काही धक्काबुक्की नाही काही नाही, मस्त लाईनच लागल्या होत्या, लाईन शिर जा, मस्त दर्शन घेतलं. दर्शनाला लागला टाइम पण मस्त आरामशीरच दर्शन झालं, मस्त धक्काबुक्की नाही झाली, दर्शन झालं. दर्शन घेऊन मग मस्त झुणका भाकर खाल्लो. हा मस्त पोट भरून झुणका भाकर खाल्लो, मस्त होती पण झुणका भाकर एक नंबर बनवली पण. हा 30 रुपयाची होती एक, 30 रुपयाची भाकर एक आणि झुणका थोडस, मस्त पोट भरून जेवलो, मनसोक्त जेवलो बा मस्त झुणका भाकर बस. हो ना, मग पुऱ्या सफरमध्ये येतात आम्हाला भूक नाही लागली, काही खाल्लं नाही आम्ही, काही नाही, त्या झुणका भाकरवर आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
काय लक्ष ठेवत जाय ना शोभा, तब्येतीवर लक्ष ठेवत जाय. असं एका एकी धाडधूड पडा लागते का? आता डोकं कोणाचं नाही दुखत, सगळ्याचे डोके दुखते, पण पडतेत का कोणी असं धाडधूड? आणि 4 वाजता उठली काय कोण नाही उठत 4 वाजता? हे लोक उठते 4 वाजता काम असलं तर. असं पडा लागते का धाडधूड? हा, खाऊन पिऊन काम करा लागते.
इले कामाचं मोठं टेन्शन येते शांताबाई, कामाचं पहिलेच टेन्शन घेते. हो हो हो, मला एवढं काम आहे, मला एवढं काम करावं लागते, पहिले धास्ती धरून घेते ते कामाची, त्याच्यानं तिला तसं झालं असं.
हो ना, बरोबर आहे ना शांतुल्या, नाही तर किती बी काम केलं तर पडत नाही बा असं एकाएकी चक्कर खाऊन.
मग तेच तर ना बा शांताबाई, तेच तर. अरे 4 वाजता उठली, सगळे केले काम, आणि जावाच्या वेळेस तिले म्हणलं आता जावाचा टाइम झाला, निघा लागते, कर बरं पॅक सगळं भथैले असं म्हटलं तर बस हे पडूनच गेली, राहिलं तिथं तिथं आमचं.
जाऊ दे, असू दे, राहू दे. आता दिवाळीला चालला जातो तू आई बाबाला घेऊन.
पाहिन आता शांताबाई, आता दुसरी यात्रा करू लागन आता बुद्धगया की दूरची चार धाम यात्रा पाहिन आता मी एक खट्टे.
हो तेही होते, चार धाम यात्रा केल्या का समजा पुरे यात्रा झाल्या, तेही होते, तसं करजो. शांताबाई, शांताबाई इकडे येत. काय म्हणतो कांता, काय होय, काय म्हणतो? ये ना इकडे, ये ना, ये ना. हो शांताबाई इकडे ये ना, येत एक गोष्ट आहे, येत.
भाऊजीच्या नशिबात होती बा यात्रा, नाही भाऊजी? हो होती मा नशिबात, हो झाली बा यात्रा माहिती पंढरपूर, दुसरी तिसरी यात्रा होय. आम्ही आषाढी एकादशीला बी गेलतो एक वेळा, आणि एक वेळा दोघच जण आम्ही कार्तिकी एकादशीला बी गेलतो. आता हे तिसरी यात्रा होय माई पंढरपूरची.
काय म्हणतो कांता, काय झालं? अहो शांताबाई बाहेर तर चाल जराशी, दाखवतो ना तुले काय झालं सांगण्यापेक्षा मी तुला दाखवतो. चाल बाहेर चाल, चालतो शांताबाई, तू चालतो, मी दाखवतो तुले. काय होय, काय होय कांता, काय कुठं नेतो मला, काय दाखवतो तर? काय झालं बापा नाही दोघे बहिणी हिनं कुठं नेलं, काय दाखवतो म्हणते हे? काय करते ना काय नाही. एक कांता मोठी चाप्टर आलं पाहिजे. ते भोदली तरी येऊन बसून जाते, चुपचाप राहते एका ठिकाणी बसते, पण हे हिंडतच राहते. जराशी उभी राहिली तर सारं घर हिंडून राहिली, सारं घर पाहून राहिली. कांतिळी वानाची कांतिळी.
हे पाय शांताबाई, हे पाय. काय होय हो कांता, कचऱ्याच्या डब्यात काय दाखवतो हो मले? कचरा होय तो. आता तिची तब्येत खराब आहे म्हणून भरला असन डब्बा, नसन नेऊन टाकला तिनं कचरा. टाकन टाकन नेऊन. ते नाही शांताबाई, कचरा हे पाय ना, गोळ्या आहे कचऱ्यामध्ये. हे पाय गोळ्याचे पाकिट जसेच्या तसेच आहे. पाय कचऱ्यामध्ये फेकले. आता तिने डॉक्टरनं दिले असन, खावाले दिले असन, तर खावा नाही का तिनं? ते पाय डस्टबिन मध्ये फेकल्या गोळ्याचे पाकिट. ते पाय माय हो कांता, या तर गोळ्या होय हो कचऱ्यामध्ये पत्ते, 2-3 पत्ते गोळ्याचे होय येतो. काऊन गड्या ना फेकले असन, खाल्ले नाही ना. मी म्हणतो ना शांताबाई, माय बरोबर आहे, माय ऐकतो नाटक करून राहिली ते. आई बाबा आणि दादा पंढरपूरला नाही गेले पाहिजे म्हणून तिनं नाटक केलं तब्येतीचं. पाय डॉक्टरनं गोळ्या दिल्या तर खाल्ल्या नाही तिनं. कम नाही खाल्ल्या असन, खरोखर तब्येत खराब राहिली असती ते खाल्ल्या असत्या तिनं. तिची तब्येत खराबच नाही, ठणठणीत आहे ते, म्हणून तिनं गोळ्या खाल्ल्या नाही. हा तर चालते, ठीक आहे कांता, तिची ते नाटक करते. मग डॉक्टरनं काऊन गोळ्या देवा, डॉक्टरनं काऊन दिल्या असेल मग गोळ्या, चांगलीच आहे तो. प्रायव्हेट दवाखाना होय शांताबाई. हिनं म्हटलं डोकं दुखते तर डॉक्टर तिच्या डोक्यात जाऊन धसला काय का खरंच दुखते का काय दुखते म्हणून डोकं दुखायच्या गोळ्या दिल्या. आणि चक्कर आला म्हणलं, पडली म्हणलं, हा बाई आली असन लुस्तपणा, आणि थोडासा बीपी बिलो असन तिथं, 4 वाजतापासून उठली होती तर असन थोडासा बीपी लो, तर बीपी तपासला असन तर त्याच्या गोळ्या दिल्या. हा डॉक्टर काय गोळ्या तर देऊनच देते, तू साजरी बी जाय ना, डोकं दुखते पण गोळ्या देऊन देते तुले. तशा गोळ्या देऊन दिल्या तिले. मग खाल्ल्या नाही तिनं, काऊन नाही खाल्ल्या? तिला माहित होतं आपली तर तब्येत खराब नाही, आपण कोण खावा. हा हो हो कांता, बरोबर लॉजिक लावलं हो तू ना, बरोबर आहे. मग हे नाटक करते का मग हे? थांब आता तिचं नाटक काढतो मी सगळ्याच्या समोर, कशी नाटक करते तर. कांता थांब, मला अडू नको शांताबाई, तू मला अडू नको आता, मला लयच राग आला तिचा आता. हा तिला तर जाणं नाही आणि दुसऱ्याला जाऊ देत नाही. थांब, तू काऊन अडवतो मला अडू नको, तिचा चांगला भरपेळाच काढतो आता मी सगळ्याच्या समोर. आई बाबा बियान दादा बियान, पाय आता कशी काढतो तिचा साजरा, आता तिचं नाटकच काढतो. कांता थंड दिमागानं घे, गरम दिमाग ठेवल्यानं निशाणा कुठच्या कुठं लागते. थंड दिमाग ठेव. आताच्या आता तू जाशील ना तिले मनाले लढून भडून खरी होईन ते. हा तू गलत ठरशील, मग तू चुकीचं ठरशील. आणि आताच आई बाबा आताच यात्रेवरून आले, आता खुश आहे, खुश राहू दे. आता फालतू झगडा नको करू, मनात ठेव ही गोष्ट. आपल्याला दोघीलेच माहित आहे तिनं नाटक केलं म्हणून, बाकी कोणाला माहित नाही. हो शांताबाई, मग हर एक वेळा आपण तिच्या चुका मनात ठेवू, कोणाला सांगू नाही, तिच्या संग भांडू नाही, तिले बोलू नाही, ते तर असेच नाटक करत राहीन. मग मग ते एखाद दिवशी ते कामासाठी नाटक करणं, आईलेच कामाला लावून, माझी तब्येतच खराब आहे म्हणून करायला लावा म्हणून आईले काम म्हणून, आईच काम करन, मग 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 नाही बोलशील काय? आता ह्या टाइम नाही आहे तिले बोलायचा, आता ते नाटक कोण राहिली करू दे तिले तिचं नाटक, टाइम येईन. हा तिनं पंढरपूरला जावाले आड घातली ना दादाले, शांतुल्याले आड घातली ना तिले, पाहिजे देव देव असा घाला पाडन ना तिले, बरोबर तिच्या समोर येईन, तिच्या समोर येईन ना तेव्हा आपण दोघी सांगू, पाय व हे होय तुझे पाप भरलं देवानं, हे होय तुझी लाठी देवाची पडली, तू ना यात्रेला जावाले अडवलं ना, हे होय तुझी सजा भेटली तुले, तवा सांगू आपण, तवा आपण सगळ्याच्या समोर आणू तिचं हे नाटक, तवा आणू. आता नको, आता काही फायदा नाही हे नाटक बोंबा बोंब करायची, आता फायदा नाही आहे. लढून भळून खरी होईल ते. हो आता चुपचाप राह, चुपचाप राह, तिचं सेवा कर, तिले म्हण हो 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 तब्येत खराब आहे, हो हो असं तसं, चाल चुपचाप आपल्या आपल्या घरी, मग पाहू तिले मग. बरं बापा शांताबाई, आता पाहू आता कधी टाइम येते तर तिचं नाटक समोर येते, काही तिचं नाटक देव समोर आणते, पाहू मग. आणि मग त्या दिवशी तर मला वाढवतो नको तू मग. हा मग पाय नाही कशी काय हटतो तिची त्या दिवशी तर मग. मग नाही अडवणार तुले, मग तुझ्या मताने जे वाटन ते करजो तू, मी नाही अडवणार तुले. शांता, कांता काय झालं? हा कांता काय दिसलं तुले? तुला तिले काहून असं शांताले ओढत नेलं बापा हात धरून? हा काय झालं? हा काही नाही आई, काही नाही, तुला तर माहित आहे हे थोड्याशा गोष्टीसाठी भेटे हे, काही नाही. हे छिपकली होती तिथं त्या कचऱ्याच्या डब्याखाली छिपकली होती, त्याच्यासाठी नेलं मला हात धरून, पाय व शांताबाई छिपकली आहे, पाय व शांताबाई छिपकली आहे, बस दुसरं काही नाही. छिपकलीलेच भेवा लागते काय? आता तिथं होती तर होती, राहू दे, ती काय करत होती ते? हाकलली का मग? हो हाकलली नाही, हाकलली मग मी तिकडेच हाकलली गेटच्या बाहेर, घरात गिरात आली असती म्हणे, म्हणून हिला भेव लागलं होतं.
शांते चला मग आता झालं ना पाहून, आता पाहिलं ना, आता तब्येत चांगली आहे आता, चला आता आपणही निघू आता, नाही पोचून जातो 7-7:30 पर्यंत.
हो चला ना निघून, आता थांबून काय करता आता. चांगली आहे ना शोभाची तब्येत, दवाई खाऊन राहिली मस्त. हो आता उद्यापर्यंत टणकच होते शोभा, नाही शोभा? हो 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 आता उद्यापर्यंत होतो का परवापर्यंत होतो तो.
आता आज नको जा आता भाऊजी. शांताबाई कांता थांबा आता, आज आता जाऊ नका, आज आता पाहुणचार होते, उद्या जाता.
आता काय पाहुणचार करतो आ शांतुल्या, शोभाची तर तब्येत खराब आहे न काय करन ते सांग, काय करन ते? आणि आम्हाला तर सुचत नाही बापा, मला बी सुचत नाही आणि हे कांताले सुचत नाही, आता काय आई करन काय एकटी? त्याच्यापेक्षा राहू दे आता, जाऊ दे आता, येतोच आम्ही मग रक्षाबंधनले. रक्षाबंधनले आलं म्हणजे मग 2 दिवस थांबू मग, मग तोपर्यंत शोभा बी टणक होते, करते मग ते. नाही बाई जास्त तब्येत खराब नाही आहे आता, भाजी पोळीचा स्वयंपाक तर करूच शकतो, थांबून जा ना, उद्या चालले दादा. रक्षाबंधनले नाही आले पाहिजे म्हणून आता ते एक रात्र थांबावंच लागन, नाही तर रक्षाबंधनला येईन ना 2 दिवस राहीन. आता यायलाच लावतो ना मग करायला, मी तब्येत करून घेऊन झोपली राहतो. थांबा ना बाई, थांबा, दोघे बी आता संग मग आले तर भाऊजी भाऊ बी आहे, थांबा.
शांतनू आता थांबत नाही आम्ही, आता आता थांबत नाही आम्ही, आता जातोच आम्ही घरी, आता जाणं होते आता. शोभाची तब्येत पाहिली आम्ही, उतरलो आलो इथं, तर झालं आता तब्येत पाहिली, चहा पाणी केलो, झालं, आता जाऊ दे आम्हाला.
थांबून जाय ना व कांता शांता एक रात्र, जवाई बापू एक रात्र थांबून जा ना, मी करतो ना स्वयंपाक.
आई नाही थांबणं होत ना आई. हा गौरी घरी आहे, एकटी आहे. मी तरी गावातल्या बायाला सांगून आली का पाय जा, लक्ष ठेव जा, लक्ष ठेव जा म्हणून, तर थांबणं नाही पुरत नाही. जाऊ दे ना, जातो ना, होते जा ना. थांबून काय करू, रक्षाबंधनला येतोच आम्ही. असं थोडी आहे का आम्ही आता गेलो तर येतच नाही बा 4-5 वर्ष. आता रक्षाबंधनला येतो आम्ही, तर आता थांबू नका, जाऊ दे आम्हाला. बरं बापा, तुमच्या मतानं मा जा, पण व्यवस्थित जा जा, बरोबर जा जा. हा जावई बापू बरोबर नाही जा यायले, श्रावण संघ आहे. हा
हो हो मामीजी बरोबरच नेतो. आता इथून कोणतं दूर आहे, पंढरपूरला एवढ्या दूर गेलो आपण, बरोबर गेलो ना आलो तर. आता इथं इच्छा, इथं काय टेन्शन आहे, जातो आम्ही बरोबर. चला मग मामीजी मामाजी बसा. शंतनू पाय मग तब्येत सांभाळ शोभाची. शोभा पाय तब्येतीकडे लक्ष दे. चला ना नेऊन देतो तिथपर्यंत, चला गाडी बसून देतो, सडकीपर्यंत नेऊन देतो, गाडीत बसून देतो, येतो मग घरी. चला.
काय नाही येतो शांतुल्या तू आता राहू दे ना, नको येऊ ना पाणी पावसाचं. आता जातो ना आम्ही, आहे ना भाऊजी आहे, जातो आम्ही.
येतो येतो, चला बसून देतो गाडीत. आणि घरी बसून काय करू, आहे ना आई घरी. चला येतो मी, चला बरं चला.
राहिले असते तर चांगलं वाटलं असतं. बरं झालं बाई गेले तर, नाही तर फालतू अजून आता स्वयंपाक करा आणि मग सकाळी चहा नाश्ता, बरं झालं चालले गेले तर टेन्शन केलं.
येणं होईन तर येईन म्हणे, पण आली नाही. हा मायच्या घरी गेली बायको तर काय येते काय, रातभर राहतेच. तरी रावाले भेटलं तर 8 दिवसही राहते. येते का येवाले भेटलं तरी बसते ना मस्त गरम. मायच्या घरी गेल्या बायका का बस नवऱ्याची फिकरच राहत नाही. नवरा मग शिळं खाते का कच्चं खाते का खात नाही, काही नाही.
बाबा बाबा बाबा
अरे बापरे, मा शेर आला रे, शेर आला, मा शेर आला, ये रे मा शेर ये मा. अरे बापरे आला रे बाबा.
बाबा बाबा.
हो आला तू, कुठं गेला होता? हं कुठं गेला होता तू? मग तू लो आटून आली रे, लो आटून आली मध्ये तू कुठं गेला होता तू?
गेलो होतो, गेलो होतो.
अरे असं भोर गेला होता. ये बस मामा मांडीवर बस बरं, बस पटकन.
झाला बापले का तर भरत मिलाप झाला काय? बसला मांडीवर जाऊन.
राय नाही म्हणे का तुझ्या भाऊ राहून जाय का काही म्हणून? मला वाटलं येतच नाही बा, का उद्याच येतो म्हटलं डायरेक्ट संध्याकाळी साडी गिडी नेसून साडी घेऊन साडी गिडीच घेते काय म्हटलं तुझ्या भाऊ. आता दोघ्या बहिणी गेल्या तर दोघ्या बहिणीले.
जिबीला हार नाही तुमच्या? रक्षाबंधनला घेते ना साडी, मग आता कधीच आई गेलं तर साडी घेते ना काय? काहीतरी बोलता. आणि आम्हीच नाही राहिलो, राय म्हणे आई बी नाही म्हणे, ती शोभा बी म्हणे तिची तब्येत खराब आहे. आईची तब्येत खराब आहे, या माणसाला काय सांगा. दादा बी म्हणे राय म्हणे, राय म्हणे, राहून जा म्हणे, राहून जा म्हणे. नाही पण ना इकडे गौरी होती ना, आली ना गौरी, त्याच्यानं शांताबाई राहिली नाही, जातो म्हणे आम्ही म्हणे, तर येऊन गेलो बाबा. पाहिली तब्येत चांगली दिसली तर येऊन गेलो, राहून काय करू.
हो ना, मला वाटलं का गेली माझ्या घरी तर राहतेच काय म्हटलं. आता कर मग, आता सकाळी तू भाकरी बनवून ठेवल्या तर त्यात गरम कर मग, एक एक खाऊन घेऊ नाही.
आणली का शिदोरी गिदोरी नाही दिली का तुझ्या वहिनीनं?
काय तिची तब्येत खराब आहे ना, मग काय देते शिदोरी गिदोरी दे. उभ्या उभ्या गेलो आम्ही पाहिले, उभ्या उभ्या पाहिलो ना आलो. आता आहे ना दोन भाकरी, तर दोन भाकरी दीड दीड, आता एक एक भाकर बनवून घेतो मी, दीड दीड खाऊन घेऊ. आणि बेसन बी आहे गरम करून घेतो.
कर मग लवकर, भूक लागली.
तुम्ही किती वाजता आले तर घरी?
मी आलो 6 वाजता.
6 वाजता आले तर तेव्हापासून गरम भाकरी करून खाता नाही आलं तुम्हाला? तुम्हाला तर वाटलंच होतं की मी येत नाही म्हणून. मग भाकरी होत्या, बेसन होतं, गरम करून खाल्लं का नाही? बसले राहिले असं नाही वाट पाहत येईन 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 म्हणून.
भूक नव्हती ना कांता, भूक नव्हती. आल्याबरोबर हातपाय धुतलो, चहा मांडलो, चहा पिलो, बसलो बा बाहेरच बसलो होतो मी. बाहेर बसलो तर आता आता आलो चुलीजवळ. आता म्हटलं मस्त चूल पेटवली, आता म्हटलं मस्त गरम करतो म्हटलं आता भाकरी आणि खातो म्हणलं, जेवतो म्हणलं. आता तेवढ्यात तूच आली मग आता.
असं काय, ठीक आहे मग आता मी हात पाय तोंड धुतो आणि बनवतो एक भाकर आणि मग गरम करतो बेसन गिसन, जेवून घेऊ.
हो कर.
बाबा
आजी आजी जय जय करायला गेली, जय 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 हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला जय हरी विठ्ठला अशी जय जय करायला गेली आजी. येईन आता. हो आजोबा बी गेले जय जय करायले, आजी बी गेली जय जय करायले, आता येईन आता घरी.
आराध्या मी जय जय करायला गेली होती. हा जय जय करायला. आज गेला नाही वाटते कामाले मग. हा गोल्या
नाही मग काय गेलो मग 11-12 वाजता आलो, मग कुठं जाऊ एकटा? हे रमेश न विजय भाऊ निघून चालले गेले होते, मग नाही गेलो मग मी. बैल आणायचे होते वावरातून, म्हशीले बी पाणी पाजायचं होतं, चारा टाकायचा होता, तर मग गेलोच नाही. मग 11-12 वाजता आला तर मग आपले बैल बांधले होते काय? नाही बाबा, बैल बांधले नव्हते. बैल रामलाल काकाजीनं वावरात घेऊन गेलते आणि म्हशीले बी पाणी दाखवलं होतं, चाराही टाकला होता. मी फक्त संध्याकाळी आणलो बैल वावरातून. हो मी सांगितलंच होतं ते रामलाल भाऊले थोडेसे बैल नेऊन बांधा म्हणून, आता तू काही येत काही नाही असं होतं बा, तर म्हणून मी त्याला सांगून दिलं, तर त्यानं नेले असं बैल. आणले ना बरोबर व्यवस्थित घरी? हो व्यवस्थित आणले ना घरी, तुम्ही पाहून घ्या लागन तर बांधले आणून. बरं ठीक आहे ठीक आहे, काय पाहा लागते.
गौरी गौरी काय करते?
स्वयंपाक करत असन ते, स्वयंपाक घरात आहे ना.
असं काय.
चल आता आली का शांताबाई तर पाहून येतो. येते तर म्हणे गौरी तर म्हणे संध्याकाळपर्यंत येते, आली असन पाहून येतो आणि मग ते जंगल कॅम्पिंगचा प्लॅन करतो.
मुन्नी, ए मुन्नी,
हट्ट माय, या माणसानं काय म्हणते आता तर. काय
दिवस निघाला का बस घरचे कामं तुले समजत नाही तुले. दिवस निघाला का बस गावात जातो फिराले, रातभर कशी काय घरात राहते तर माहित नाही तुले. हं?
कामानिमित्त जातो, काही अशीच मोकाट फिरतो का मी? मोकाट गायवानी कामानिमित्तच जातो ना मी. आता शांताबाई सांगून ठेवलं होतं, शांताबाईनं गौरीले विचारपूस करतात, काल विचारपूस केली, आता पाहून येतो ना आली का नाही आली शांताबाई तर. आता कोणा सांगितलं काम तर ते करावं नाही काय? हा
आता आलेच असं ना, आता तुझ्या विचारपूस केल्यानं काय होईल? जाय बा, जाय कर विचारपूस जाय आणि लवकर ये, भाकरी कर पटकन, मी वावरात जातो मग, म्हशीले भारा यानाचा आहे.
हो भाजी तर केलीच मी, हा फक्त भाकरीच बाकी आहे, तर गरम गरम देईन म्हणतो तुम्हाला करून. का आता चालले का तुम्ही? आता अंगपाय घी धुवा ना, अंगपाय धुवा, मी येतो विचारपूस करून तिले आली का शांताबाई तर पाहून बी येतो, मग बरं गरम गरम भाकरी बनवतो, मग जेव जा.
हो जाय, गरम गरम भाकरी चारतो म्हणे, जाय.
आत्ता बी परमिशन घ्यावं लागते बाई, कुठं जातो कुठं जातो टोकतच राहते. आली काय हो गंगा, शांताबाई आली काय?
हो आली ना, आली ना शांताबाई, रातच्यानच आली.
असं काय मग आज आज चालतं का मग आता आज जंगल कॅम्पिंगला रेन कॅम्पिंग करायला आज?
मी पाय बाई, मी तर नाही येत बापा, पाय माई सून सोडून मी कशी येऊ? आणि ते जर तिच्या मायच्या घरी राहिली असती तर मी मोकळी राहिली असती, इकडे मी आली असती, नाही तर तिचा 7वा 8वा महिना राहिला असता तर मी आली असती. आता तिची डिलिव्हरी झाली, आता मग घरचे कामधंदे सोडून मी काय जंगलात येऊ काय व? आता माय नाही जमत बापा, तुम्ही तुम्ही चालले जा ह्या वर्षी.
कोणी आहे नाही का तो त्या सुनीजवळ राहावाले? कोणाला ठेवून देणं, 2-3 दिवसाची गोष्ट आहे फक्त, इच्छा आहे तर मन आहे तर मन काढून घ्यावा बस.
कोण आहे कोणी ना कोणी, तिची माय राहते का? तिची माय आली आणि त्या दिवशी गेली, राहिली बी नाही. मग ते राहते का तिची माय? आणि म्हणलं बी नाही का पोरीले आता तरी घेऊन जातो म्हणून. बिलकुल नाही. मग कोण राहीन, कोणी नाही आहे.
मग तुला जमतच नाही का? मग चाल ना माझ्या संग शांताबाईच्या घरी, शांताबाईले संग बोलतो, ते येत असन तर मग जमा करू मग आपण. तू नको येऊ लागन तर आता संग मग जमा तर करू लाग बाया, मग आम्ही जाईन तर मग तू राहायचो घरी मग.
हो चाल बापा, मी येतो नाही पण चल येतो, संग येतो शांताबाईच्या घरी. काय म्हणते शांताबाई, तर मला तर वाटतं शांताबाई बी नाही येणार, कारण तिची सून बी आता 8वा महिना लागला म्हणते तिला.
8वाच लागला ना, 8 महिन्यात होते का डिलिव्हरी? 9व्या महिन्यात होते, येईन ते. चालतं तू.
चाल बापा, येईन तर चालले दादा तुम्ही.
काही आली हो शांताबाई?
रात्रीच तर आली व, 7:30 वाजता आली ना, रात्रीच आलो आम्ही.
असं मी आली होती बा त्या सुनीला विचारपूस करायला, कसं काय आहे काय तर काही वाटलं तर सांग बा म्हणून आली होती मी, विचारपूस गेली करून. नाही काकू म्हणे तसं काही नाही म्हणे, काही अडचण असली तर सांगन म्हणे.
हो सांगते, सगळ्याच आल्या होत्या म्हणे, एक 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 सगळ्या, फक्त ते इंदिरा नाही आली म्हणे, बाकी सगळ्या काकू आल्या म्हणे, मला विचाराले आई म्हणे, अशी सांगते. मी बी आली होती व, मी आल्याबरोबरच आली होती, 11 वाजता आले वाटते ते, तर मी 11:30 वाजता आली होती. तर गोल्या म्हणे माय बैल कोणा नेले म्हणे, तर मग मी त्याला सांगितले तर तुझ्या काकाजीनं नेले म्हटलं.
ना आता संध्याकाळी घेऊन येतो म्हटलं तू.
अमाय तो बी आलते म्हणूनच म्हणे असं ना गौरी सगळ्याच आल्या.
आले असन बापा, सगळ्याच आले असन. शांताबाईनं सांगलं असन सगळ्याले तर. चांगलं तर होतं, इले चांगलं होतं कमलाले, मग एकीमेकीले एकीमेकीले माहित झालं असन तर आल्या सगळे. बोला ना, काय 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 म्हणतो मुन्नी, बोल ना.
पाय व शांताबाई भुलली तू? हा पंढरपूरला गेली, विठ्ठलाचं दर्शन घेतली, तिथंच भुलून गेली का सगळं?
नाही हो, अशी कशी भुलणार आहे, काही नाही भुलली. घर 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 भुलली का मी? आली ना मी माघारी.
घर तर कोणी नाही भुलत हो, पागलही आपल्या घरी जाते. पण आता तिकून आल्यावर काय, त्या दिवशी काय ठरलं होतं आपलं? त्या दिवशी तू पंढरपूरला गेली त्या दिवशी जाणार होतो ना आपण रेन कॅम्पिंग करायला, आणि तू रेन कॅम्पिंग कॅन्सल केली, समोर ढकलली ना, पंढरपूरला गेली. आता आली ना तू काल, तर आज चाल ना, आता आता जाऊ ना आज, आता तयारी तर झालीच आपली, चल ना आज जाऊ आता सगळेजणी.
पाय मुन्नी, आता ते गोष्ट अशी आहे हो, मी तवा तर तयार झाली होती येवाले, गौरी तिच्या माहेरी होती, पण आता तिला 8वा महिना लागला आणि तिच्याकडून कधी बसणं उठणं होत नाही, जास्त काम होत नाही तिच्यानं, तर मला करा लागते. आणि दुखाव उठला घेतला, काय झालं काय नाही, तर मग तिला तिच्याजवळ कोण राहील, म्हणून बा मी नाही येत, मी रिक्सच नाही घेत फालतूचे. आपल्या मजेसाठी सुनीचा जीव धोक्यात टाकू का मी? नाही येत मी, राहू दे. तुम्ही जा ना, तुम्ही तुम्ही कोण कोण जाता तर जा तुम्ही, या मस्त मजा करून.
पाय अशी आहे हे गंगाई म्हणते मी नाही येत, तोही म्हणतो मी नाही येत, मग तुम्हीच नाही तर मग आम्हाला काय मजा येईन वा. चला ना आता, आहे ना का कोणी गौरीजवळ राहिले आहे ना, गोल्या आहे ना, काही झालं गेलं तर दवाखान्यात घेऊन जायचो म्हणा, फोन करून देतो, येऊन जाऊ आपण अर्जंट. हा पुरं तंबू तवाच्या तवा सोडसाड करून येऊन जाऊ.
तरी उशीरच लागते मुन्नी, जंगलातून तंबू सोडून येवा येतपर्यंत उशीर लागते. आणि पोरा बाराले काय समजते एवढं?
पोरा बाराले नाही समजत, पण तिले तर समजते ना, आता एका लेकराची माय आहे तर तिले तर समजते, काही झालं तर चला म्हणून दवाखान्यात अशी तर म्हणन. आणि गोले ह्या गोल्याचे बाबा इथं आहे ना,
नाही ना मुन्नी, नाही ना, मी नाही येत, मी नाही येत. तुम्ही जा ना, ते इंदिरा आहे, विमलाताई आहे, गीता आहे, पार्वती आहे, आणि किती जणी आहे, जा ना, जा ना तुम्ही, जा ना, या ना मजा करून जा ना. हा तर मीच नाही राहिली तर काय होते?
तोही नाही, हे मग हिच्या सुनीची डिलिव्हरी झाली हेही नाही म्हणते.
शांताबाई पाय माघारी कोणी हाय नाही कराले, मी कशी जाऊ? हा कोणी राहिलं असतं तर मी गेली बी असती. हो माय तसंच आहे, मा घरी कोणी दुसरी लेडीज राहिली असती तर मी बी गेली असती.
काय माय तुमच्या सुनाईच्या डिलिव्हरी आणि तुमच्या सुनाच्या 8व्या महिन्या ह्याच टायमाला आला काय हो? बरं आता पाहतो बापा, आता कॅन्सल होते काय तर रेन कॅम्पिंग या वर्षी नाही होत वाटते. आता तू नाही म्हणली, गंगा नाही म्हटली, तर ते कमलाई म्हणन मी नाही, ते इंदिराही म्हणन मी नाही.
त्याले काय आहे होते आता संत्याचा, आता कमलाची सून बी नाही आहे, ते तिची सून बी माहेरी गेली, येईन ना ते. चालल्या जा ना तुम्ही, आहे ना 5-6 जणी होता, चालल्या जा.
पाहतो बापा आता इंदिराच्या घरी जाऊन पाहतो आता. इंदिरा जर जमा करन तर चालू जाऊ आम्ही. राहायचा तुम्ही तुमच्या सुना पाहत, आम्ही चाललो जाऊ, मस्त येऊ मजा करून.
हो या ना या, मस्त मजा करून या. पुढच्या वर्षी लागन तर मी बी येईन, मी बी येईन पुढच्या वर्षी. माई बी नातीन एक वर्षाची होईन पुढच्या वर्षी, काही पाहा नाही लागत.
नाही, पुढच्या वर्षी रेन कॅम्पिंग नाही करू, पुढच्या वर्षी दुसरं काय करू. ह्या वर्षी आता आम्ही पाहतो, मी आता जातो इंदिराच्या घरी, तिला पाहतो, विचारपूस करन उद्या, मग हो म्हणन तर आम्ही निघूनच जातो, मग करूनच घेतो रेन कॅम्पिंग मन आहे तर.
हो जाय बापा.
पाहू आता, माय तर मन आहे, मला खुशी आहे रेन कॅम्पिंग करायची, माय मन आहे. आता कोण कोण हो म्हणते आणि कोण कोण नाही म्हणते तर पाहू उद्या. आणि उद्या पाहू आता रेन कॅम्पिंगला जावाले भेटते का नाही जावाले भेटत. आणि त्या सगळ्या पाच सहा जणी हो म्हणतील तर जाऊ, आणि जर नाही म्हणतील मग दोघी तिघी जाऊन काय करू. नाही पाहू आता उद्या काय होते तर, रेन कॅम्पिंगला जाणं होते का नाही होत, कोण हो म्हणते आणि कोण नाही म्हणते, पाहू आता उद्या.
आणि व्हिडिओला लाईक करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करून ठेवा. कधी बी व्हिडिओ आला तर आपल्याला नोटिफिकेशन येते. आणि हो व्हिडिओला शेअर बी करत जा आणि पुरा व्हिडिओ पाहत जा, म्हणजे झालं सगळं समजते मग आपल्याला. नाही तर मग आपण अर्धावट पाहतो व्हिडिओ तर मग काही समजत नाही आपल्याला, काही काही मुद्दे आपल्या लक्षात नाही येत, असं आहे.